उद्यापासून सगळ्यांना माहित आहे की उद्यापासून कोणता महिना चालू होणार आहे? श्रावण महिना. भोलेनाथांच्या मुखातून पाच मंत्र बाहेर पडले. ते पाच मंत्राचा जाप जरी तुम्ही केला ना तरी तुमच्या सर्व अखंड दुःखाचा नाश झाल्याशिवाय राहणार. पहिला मंत्र आहे प्रणव मंत्र, आणि तो प्रणव मंत्र फक्त असा आहे ओम. दुसऱ्या मंत्राचं नाव आहे ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय मंत्राचा जाप केला आणि हा जाप जर तुम्ही अखंड चालू ठेवला तर तुमच्या घरामध्ये वैभव, धन, संपत्ती नांदल्याशिवाय राहणार नाही. तिसरा मंत्र आहे गायत्री मंत्र. गायत्री मंत्र ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. चौथा मंत्र मृत्युंजय मंत्र. पाचवा मंत्र आहे चिंतामणी मंत्र. चिंतामणी मंत्र सगळ्यांनी म्हणायचं आहे. आपल्या चिंतेचं दहन झाल्याशिवाय राहणार नाही, आपली चिंता नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. भगवान भोलेनाथाचं चिंतामणी मंत्र सगळ्यात सोपा आहे आणि सगळ्यांनी सहज म्हणता यावा असा मंत्र आहे. श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.